पायऱ्यांचा विषय सांगितला, ईशान्य दिशेत असायला हवं. किचन बेडरूम मध्ये पण चालू शकतं. ऑलमोस्ट सगळे विषय सांगितले आहे. देवाची अंघोळ घालतानाचा एक मुद्दा सांगायचा राहिला की आपण खरं तर तांब्या घेतो आपल्याकडे, पण पुढच्या वेळेपासून सवय करा की मुलीचं लग्न होतं ना तेव्हा ती चहाची आपलं तीर्थ घ्यायची कशी आहे ना ती किटली, तो तांब्या तसं घ्या. आणि म्हणजे त्याच्याने कसं होतं की आपल्याला त्या तांब्यात हात घालावा लागतो किंवा चमचा घालायला लागतो. त्यापेक्षा एक एक देव हातात घ्यायचे, सगळ्या देवांना तामणामध्ये मांडायचं नाही. आपण एकत्र आंघोळीला जातो का? नाही ना. कोणाच्या उष्ट्या पाण्याने आपण आंघोळ करतो का? नाही. मग देवांना कसं त्या उष्ट्या पाण्यामध्ये ठेवायचं? एक देव हातात घ्यायचे, चमच्याने पाणी ओतायचे आणि देवांची आंघोळ करायची. परत त्या देवाला ठेवायचे, दुसरा देव घ्यायचा आहे. ही आंघोळीची पद्धत आतापर्यंत आपण एकत्र घेतोय त्या पद्धतीने करायचं नाही आहे. पायऱ्यांच्या खाली देवघर नको, हा एक मुद्दा सांगायचा राहिला. टोपी घालून देवांना नमस्कार करायचा नाही, टोपी काढायची, कारण आपण त्याला शरण जात आहोत. काही पगडी घातली असेल, फक्त बायकांनी डोक्यावर पदर घेऊन, मी मागे म्हटले की मला तर एक नियमच करावा की डोक्यावर पदर घेऊनच मठामध्ये या, कारण इथे आपलं चक्र आहे, सहस्रार चक्र आहे आणि ही जी एनर्जी येते ती मला झाकून ठेवायची. हा आपला संस्कार आहे. कळंबोलीत म्हटलं पाहिजे. मी तर म्हणजे जे ड्रेस घालून येत आहेत ना महिला, अडचण असेल तर ठीक आहे, पण पुढच्या वेळेपासून साडी नेसून या आणि येताना प्रत्येकाने पदर घ्या. लोकांनी म्हटले पाहिजे की इथे संस्कृती जोपासली जाते. आणि स्पेशली जीन्सची पॅन्ट घालून, जीन्सची पॅन्ट, शॉर्ट, स्लीवलेस घालून मंदिरामध्ये कृपया त्याला प्रदर्शन करायचंय का आपल्याला? ह्या देहाचं प्रदर्शन करायचंय का? त्यामुळे आपण काय वागतोय, काय बोलतोय, काय कपडे घालतोय हे खूप महत्वाचं आहे. बघा, खांद्यावर पदर आहे, स्त्री किती व्यवस्थित दिसते. उगाच पदर खाली टाकलेला आहे आणि चालतं हे दिसायला तरी, आणि त्या परमात्म्याच्या दर्शनाला आलोय. तुम्ही बाहेर तुमचं पर्सनल लाईफ आहे, तुम्ही कसंही जगू शकता, पण जिथे आपण सार्वजनिक स्वामींच्या समोर येतोय तेव्हा काही नियम हे फॉलोच केले पाहिजे. टोपी घालून देवाचं दर्शन घ्यायचं नाही आहे. दिवा लावतो देवासमोर, उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा. उजवी बाजू चेक करा, मी जरा कन्फ्युज आहे, मला वाटतं ही उजवी बाजू, इकडे तुपाचा दिवा लावायचा आहे, तिकडे तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही मला ह्या गोसावी तर खर्चाचंच काम करता, एक नाही दोन दोन दिवा लावायला सांगताय. तेलाचा, तिळाचा तेलाचा दिवा याच्यासाठी लावायचा आहे.
स्वामींच्या कृपेने 28 वर्षात माझा दिवा कधीही शांत झाला नाही. तेलाचाही आहे आणि तुपाचा. माझी हौसच होती पहिल्यापासून की मला वेगळं देवघर पाहिजे आणि माझा अखंड दिवा. म्हणजे मला त्याच्या मागचं शास्त्र माहिती नव्हतं, पण ते देवाने घडवलं होतं. जेव्हा तिळाचा देवा आपण दिवा लावतो तेव्हा माझ्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती नष्ट होते आणि तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय चांगला उपाय. नाही आमची परिस्थिती, पूजा करण्यापुरता आपण थोडं दोन दोन थेंब घालून तरी दिवा लावू शकतो, आरती करायच्या वेळेस तरी दिवा लावू, तेवढी तर आपली परिस्थिती नसेल तर उलटा प्रयोग करून बघा, असं करा, तुमची परिस्थिती नक्की चांगली होईल. तो देव बघतोय की याला माझ्यासाठी सगळं पाहिजे आहे आणि तो देणार नाही का सगळ्या गोष्टी. प्रयोग करून बघा. दोन्ही दिवे लावायचे घरामध्ये, हा मोठा शंख पण पाहिजे, छोटा शंख पण पाहिजे आहे. नंदी जो आपण शिवपिंड ठेवतो, काही काही शिवपिंडींची रचना अशी असते की त्यालाच नंदी आणि वरती नाग असतो. नंदी नाग ही त्याचे बरोबरची गण आहे. शिव हे राक्षसांचं पण दैवत आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचे गण सोबत नकोय, फक्त शिवच हवे आहेत. आणि शिव जेव्हा ठेवतो, इथं चुकीच्या पद्धतीने ठेवलेलं आहे, उत्तरेला मी हातात घेऊन दाखवते. कधी पण बघा, ही पूर्व आहे पश्चिम आहे, शिवपिंडाचं पाणी जिथून जातं ही बाजू उत्तरेला पाहिजे. ही खूप महत्वाचा पॉइंट आहे. सगळी पूजा झाली आहे. मागे मी सांगितलं होतं लक्ष्मी प्राप्तीसाठी देवाजवळ एकच मिनिट बसा, ही मुद्रा करा आणि धम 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 हा कुबेराचा मंत्र आहे. एक मिनिट तेव्हाच ती पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींच्या माळा करतो आपण, एक कुठला तरी स्तोत्र, रामरक्षा आहे, हनुमान चालीसा, अशी स्तोत्र घ्या की ज्याच्याने घरातल्यांचं रक्षण होणार आहे, तर ते स्तोत्र म्हणायचंय. आता जेव्हा जप करतो तेव्हा तो जप मनात करायचा आहे, आत होटही हलवायचे नाहीये. आणि स्तोत्र जेव्हा म्हणायचं आहे तेव्हा मोठ्याने म्हणायचं आहे. हा एक नियम आहे. देवघरामध्ये आणखीन काय काय ठेवायचं? गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे ज्या हत्तीची सोंड वरती आहे तसे हत्ती ठेवा. शक्य झालं चांदीचा एवढा मोठा नका ठेवू, पण छापा मिळतो त्याचा. चांदीची गजलक्ष्मी ही लक्ष्मी प्राप्तीचा पुन्हा अतिशय चांगला प्रभावी उपाय आहे. मागे दिवाळीला सांगितलं तर कवड्या, 11 कवड्या घ्या, त्याला केशर आणि चंदन उगाळून लावा, एका वाटीमध्ये ठेवायचंय. कमळगट्ट्याची माळ आहे. नेहमी प्रश्न असतो लक्ष्मी प्राप्तीचा, काही पैशासाठी काहीतरी सेवा सांगा, जी पुढच्या गुरुवारी अमावस्या येणार आहे. लक्ष्मीपूजन कधी करतो आपण? अमावस्येला करतो की नाही? म्हणजे सगळ्यांचा जरा भ्रम झाला होता की उद्यापन कधी करायचे मार्गशीर्ष महिन्याचं. काल मी मेसेज टाकला होता की खूप काळानंतर असा योग आला आहे की अमावस्या गुरुवारी आलेली आहे. तो खूप छान अमृत योग आहे. त्याच्यामुळे जे महालक्ष्मीचं उद्यापन आहे ते पुढच्या गुरुवारी करायचंय.
पण आरतीला पण यायचं नाही. तर ताईंनी सांगितलं उद्यापन करायचं, यायचं नाही, दुपारी करून घ्या. मी नेहमी म्हणते की पूजा ही सकाळी करा. सकाळी कुठलीही पूजा मांडा, ज्याच्याने त्याची एनर्जी आहे. तुम्ही संध्याकाळी मांडाल, दुपारी मांडाल, रात्री कोण बघणार आहे तुमची पूजा? पण सकाळपासून मांडून ठेवणार तर घरामध्ये एक प्रसन्न वातावरण वाटणार आहे. माझं जेव्हा पूर्वी आधीच्या घरी पण देवघर होतं ना, 4 दिवसात अडचण आहे तर मला म्हणजे खूप बायकांचा पण हा अनुभव आहे की 4 दिवसात ना करमत नाही, ते देव असे धुतलेले नसतात ना, मग 5व्या दिवशी पटकन आंघोळ करायची आणि देवपूजा केली की कुठेतरी आपण म्हणतो ना दिल में ठंडक, तसं मनाला शांत वाटतं. तर मी तर एक उदबत्तीचं ताटच वेगळं ठेवलं होतं. अडचणींना असू दे, मी तरी उदबत्ती लावायची आणि एका बाजूला दिवा लावायचा, एवढी मला चैन पडायची नाही. मला एवढं देवाचं वेड होतं ना की मी 10 वेळा त्या देवघरात जाऊन बघणार ठीक आहे का, सगळं ठीक आहे का. एवढं मी प्रसन्न पद्धतीने देवघर आजही ठेवते आणि तेव्हाही ठेवायची. त्याच्यामुळे त्याच्याशी एक आपलं नातं तयार करा. अच्छा, कलश आहे जो समोर ठेवलाय तो बरोबर दिशेला ठेवलाय, डाव्या बाजूला ठेवलाय. कलश म्हणजे काय आहे? माझ्याकडे कुलदेवतेचा टाक नाहीये, फोटो नाहीये, कलश मांडा. कलश हे आपलं कुलदैवत आहे आणि त्यात ते परत महालक्ष्मीचं तत्व आहे. म्हणजे ज्यांची कुलदैवत हे महालक्ष्मी आहे त्यांना तर खूपच छान आहे. पण प्रत्येकाच्या घरात कलश पाहिजे. कशासाठी पाहिजे? खूप सारी कारणं आहेत. जेव्हा मी अखंड दिवा ठेवते तर दिव्याचं शास्त्र असं आहे, जिथे दिवा आहे तिथे मी उभी पाहिजे. मग मी 24 तास देवघरात कशी उभी राहणार? त्याच्या जागी मी हा कलश ठेवणार आहे. जिथे अखंड दीप आहे तिथे कलश हा असलाच पाहिजे. कलशाचा आणखी तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी त्याची स्थापना करू शकता. काही लोक देवाला जातात, इथला नारळ असतं तो वर्षभर ठेवतो, त्याला कोंब वगैरे येतो आणि मग ते झाडं आपण कुठेतरी लावतो. आणखीन एक त्यात फरक किंवा बदल असा करू शकतो की अमावस्येला तो नारळ काढायचा, तो कुलदेवतेच्या नावाने फोडायचा आणि घरातल्याने त्याचा प्रसाद करून खायचा आणि परत दुसऱ्या दिवशी दुसरा नारळ ठेवायचा आहे आणि ते महिनाभर ठेवायचं आहे. त्याच्या खाली अक्षता ठेवायच्या, त्या अक्षता आपल्या तांदळामध्ये मिक्स करायचं आहे. ही जी मी एक उपाय बोलता बोलता राहिली, लक्ष्मी प्राप्तीचा उपाय अमावस्येला होती, ह्या पॉइंटवर होती मी. दर अमावस्येला त्या दिवशी सूर्यही नसतो, संध्याकाळी चंद्रही नसतो, ती अमावस्या असते. एक कमळगट्ट्याची माळ विकत घ्यायची आहे. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाचे बी आहे, ज्या कमळावर लक्ष्मी माता बसलेली आहे त्याचं बी आहे हे. रात्री किंवा संध्याकाळच्या वेळेस पूजा करायची आहे आणि श्री महालक्ष्मीचा मंत्र मला येत नाही, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र सुद्धा चालू शकणार आहे. त्याची एक माळ असा प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा अनुभव करून बघा, तुमचे कर्ज फिटतील, जिथून पैसा यायचा अडकलेला आहे तो पैसा यायला लागेल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मीचा म्हणजे तुमच्या घरात अखंड लक्ष्मी राहणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक अमावस्येला म्हणजे पुढच्या गुरुवारीच अमावस्या आहे तर हा कमळगट्ट्याचा उपाय करायचा आहे. नंतर ही जी माळ आहे ती आपल्याकडे लक्ष्मी यंत्र मागच्या वेळेस मी सांगितलं होतं, प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असायलाच हवं. त्या श्रीयंत्रावर ही माळ ठेवून द्यायची आहे. आपण दिवाळीच्या वेळेस एक सेवा करतो बघा, 7 दिवस मला वाटतं 2 कमळगट्ट्याचे मणी घेतो आणि लक्ष्मीची सेवा करतो. ती तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला करू शकतो. मला किती पैसा पाहिजे आहे आणि पैशाबरोबर समाधान, तिचा वास, ती येणार म्हणजे ओघाने विष्णू पण येणार, तर त्यासाठी मला सेवा करायची. फक्त पैसा पाहिजे पैसा पाहिजे त्याच्यासाठी नाही करायचंय.